पारोळा येथील नगरपालिकेच्या शिवसेना भाजपा युती शिक्कामोर्तब. आमदार मंगेश चव्हाण यांच्या पत्रकार परिषदमध्ये लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठी पारोळा शिवसेनेकडे तर एरंडोल भारतीय जनता पक्षाकडे देण्यात आले आहे. उर्वरित नगरसेवक पदाच्या जागा या दोन पक्षांच्या स्थानिक नेत्यांना नेत्यांच्या बसून सोडवायच्या आहेत, अशी माहिती पारोळा शिवसेना भवन येथे घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये आमदार मंगेश चव्हाण यांनी दिली. या प्रसंगी माजी आमदार चिमणराव पाटील, शिवसेना जिल्हा अध्यक्ष वासुदेव पाटील, आमदार अमोल पाटील, भाजपा किशोर काडकर, जिल्हाध्यक्ष डॉक्टर राधेश्याम चौधरी, जिल्हा उपाध्यक्ष सुरेंद्र बोहरा चौधरी, ॲडव्होकेट कृतिका अफे, रोहन मोरे, पराग मोरे, चंद्रकांत बी पाटील, माजी नगर अध्यक्ष उपस्थित होते. युतीतील नाराज उमेदवारांचं काय असे विचारले असताना प्रश्नाचे उत्तर वरिष्ठ अधिकारी घेतील, कोणी बंडोकरी बंडखोरी केली त्यांच्यावर कारवाई केली जाईल. यामध्ये माजी नगराध्यक्ष मंगेश तांबे नाराज असल्याचं बोलल्या जात आहे. लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठी डॉक्टर मंगेश तांबे पत्रकार परिषदेत उपस्थित नसल्याने त्यांची नाराजी जाहीर दिसली आहे. यावर आमदार अमोल पाटील यांनी मोठी निवडणूक सोबत लढवली, मग छोट्या निवडणुका सोबत का निवडू नये, म्हणून शिवसेना भाजपा युती झाली पाहिजेत आणि ती झाली आणि त्यावर त्यांनी आनंद व्यक्त केला. कारण असे की विधानसभा लोकसभा युती म्हणून लढवली गेली, मग स्थानिक स्वराज्य संस्था का नाही, म्हणून पारो पारोळा एरंडोल येथे युती होणार की नाही असा प्रश्न निर्माण झाला होता. तो अखेर आज शिक्कामोर शिक्कापूर्तता करण्यात आली.
पारोळा आणि एरंडोल इथं भाजपा आणि शिवसेना यांची युती करायचा मी आज घोषित करतोय. खरं तर ज्यावेळेस युती ज्यावेळेस युतीचा किंवा मैत्रीचा हात पुढे केला जातो त्यावेळेस ह्या बऱ्याचशा गोष्टी मग ह्या अपवाद असतात की मग कोण कसं काय होईल, कुठली जागा कशी. यात आमचं असं ठरलंय की पारोळा नगर परिषद ही शिवसेनेला सोडायची, एरंडोल नगर परिषद ही भाजप.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.